नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
आज तुम्ही कोंडाजी बाबा डेरे आश्रममध्ये सगळ्या बातमीदारांना बोलवलंय, नेमकं त्याचं कारण काय, असा कुठला विषय घेऊन आला तुम्ही?
वाणी साहेब, सर्वप्रथम तुमचे सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मा मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित झालात. वाणी साहेब, विषय असा आहे, आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक कोणीतरी एक अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे माहितीच्या अधिकारामध्ये जे नाव समोर आलेलं आहे, एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला वाणी साहेब, का त्यांनी शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना लुटलेल्या आहेत. ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी. यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात H P open well motor pump घेतलेला आहे, बरोबर वाणी साहेब. त्याच्यानंतर ते मोटर पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेले कागदपत्र आहे त्याच्यावरती आहे सात बारा, एक सात बारा जोडलेला आहे. त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे, तर लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगस जोडलेलं आहे ज्या सात बाऱ्यासाठी. तर त्याची आपण खात्रीसाठी त्या त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक बोर्डाला एक प पत्र दिलं होतं. तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाची कुठलीही वीज जोडणी घेतलेली नाही आहे. हा पहिला मुद्दा. हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत. दुसरा मुद्दा असा आहे, ह्या पेन्शनर आहेत, ह्या शासनाच्या ग शासनाची पेन्शन घेतात, त्याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे. आणि ही सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम लांडे साहेबांच्या सासूबाई आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात H P open well motor, तर त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता का त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे, तर ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहेत बावीस, टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंठे. तर वैयक्तिक सीताबाई पुनाजी मोरे यांच्या याच्या हिस्स्यामध्ये येतोय साडेसहा गुंठे. तर साडेसहा गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिलं जे लाभ घेतलेलं आहे ते आहे साडेसात H P open well motor, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेले सीताबाई पुनाजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेले ते तीन इंची पाईप, हे वीस पाईपांचं प्रकरण आहे.
ही योजना हे कधी घेतलंय?
हे हे योजनेचं साल आहे एकोणीस वीस, सन दोन हजार एकोणीस वीसला, बरोबर. त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला, ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कडबाकुटी वाणी साहेब. तर ही दोन एच पी कडबाकुटी जी जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्यांनी काय जोडलेलं आहे याचा लाईट बिल. तर हे लाईट बिल पूर्ण हे बोगसच आहे, लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे. याचा जो नंबर आहे ग्राहक क्रमांक बोगस आहे, याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एस सी बीकडे जाऊन. तसं तक्रारी अर्ज एम एस सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी जे योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेला आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप.
क्षेत्र साडेसहा गुंठे, योजना तिसरी. त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं आहे पुन्हा एक पाच एच पी मोटर पंप. त्याचं साल आहे दोन हजार वीस एकवीसला. याला तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही. तर यांना हे आहेत पेन्सिलधारक, यांना कुठली योजना दे पेन्सिल धारक असल्यामुळे यांना कुठली योजना घेता येत नाही. मुळात यांच्या घरात जे सगळे जे आहेत नो सगळे सर्व्हिसला आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, कोणी एम एस सी बीमध्ये आहे, कोणी याच्यामध्ये आहे, शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहेत, हे सर्व आहेत ग गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. तर आपण तशी तक्रार याच्याकडे केलेली आहे. एम एस सीला आपण तसे खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार एम एस सी बीला दिलेली आहे.
तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? ह्या महिला कोण आहे, त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढ्या उशिरा तुम्हाला हे सगळा विषय का आठवला?
वाणी साहेब, खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतोय. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्या चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते, सापडते. ह्या महिला ज्या आहेत ह्या सीताबाई पुनाजी मोरे राहणार खटकाळीच्या आहेत. ह्या देवराम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत. देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना लाटलेल्या आहेत.
त्यांनी काय पदाचा गैरवापर केला?
ह्या ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व दिलेल्या आहेत.
कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना?
ही साल आता साधारण ही माझ्या माहिती सतरा अठरा पासून ही सुरुवात आहे.
सतरा अठराला देवराम लांडे काय होते?
सतरा थांबवर का साहेब, अठरा एकोणीस, एकच मिनिट, अठरा एकोणीस
अठरा एकोणीस देवराम लांडे काय होते?
जेडपी सदस्य होते.
सदस्यपदाचा दुरुपयोग,
सदस्यपदाचा दुरुपयोग केलेला आहे.
आता तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत?
हो हो,
डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर नाही.
बनावट पेपर नाहीत. मी पंचायत समिती माहितीच्या अधिकारात मागितलं.
आता समजा समोरच्या माणसाने तुमच्यावर आबरू नुकसानाचा दावा ठोकला तर तुम्हाला मान्य असेल?
हो हो, चालेल ना. मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये, हे तर वाणी साहेब हे किरकोळ आहे. हे जे आत्ता जे तुम्हाला दाखवतोय हे फक्त सुरुवात आहे, हा ट्रेलर आहे. टोटल पिक्चर अजून पुढे यायचंय सर्व. हे तो हो सर्वात मोठा घोटाळा लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे.
म्हणजे फार मोठा घोटाळा असू शकतो,
हा फक्त ट्रेलर दाखवतोय आपण. पण आता याच्यानंतर माझ्याकडे अशी अशी पण कागद आहेत का त्यांच्या घरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत. आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री, कुठं गिरण ही सर्वसामान्यांना दिलेली आहे. आणि ज्या मोठ्या योजना मग ती गिरगाय असेल, मोठे जे मोटर असतील, हे पाईप, हे मोठमोठ्या ज्या योजना आहेत हे स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतले. ही टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे.
पण नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले नागरिकच आहेत ना.
नागरिक आहेत पण मग इतर सर्वसामान्याला नाही ह्या योजना दिलेल्या. जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ. ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना त्यांनी दिल्यात मोठ्या मोठ्या, ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. हे तुम्हाला पुराव्यासह मी पुढच्या याला सर्व पुरावे ठेवतो समोर.
आता तुम्ही सांगता ही माहिती खोटी आहे खरी आहे आम्हाला माहित नाही. आम्ही देवराम लांडेंचं सुद्धा म्हणणं घेणार.
बरोबर, चालेल ना? काय
देवराम लांडेंनी तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला, ती जबाबदारी तुमची राहील.
चालेल, ओके, हो
आम्ही जे प्रसिद्ध करू त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील, हे तुम्हाला मान्य आहे.
चालेल, मान्य.
सर्वांपासून असे तुमचे राजकीय हे घेत आहेत, पेन्शनर असून शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत. फक्त तुम्ही देवराम लांडेचा का विषय वरती केला?
काय झालं साहेब, आत्तापर्यंत सर्वात जास्त जे आदिवासी भागात जे सत्ता भोगली असेल ते देवराम लांडेंनी भोगलेली आहे. आणि त्यांनी जे स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्याच्या जवळचे नातेवाईक यांनीच ह्या योजना लुटल्यात. तुम्ही मला असं एखादं नाव सांगा का दुसरं कोणी असं योजना हे केलेलं आहे म्हणजे?
नाही, आम्हीच तुम्हाला विचारतोय ना, का तुम्हाला अजून दुसरं कोण व्यक्ती?
दुसरं असं कोणीच नाही का जो योजना लुटल्यात. हेच हेच असे आहेत आदिवासी भागात
नाही, योजना लुटलेला माहित नाही, पण भाऊ देवाडे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते एवढं आम्हाला माहिती आहे.
होते. भाऊ भाऊसाहेब देवाडे ज्या जिल्हा परिषद होते, पण भाऊसाहेब देवाडेंचं असे नातेवाईक कोणीच नाही आदिवासी भागात वरती का भाऊसाहेब देवाडे आदिवासींच्या योजना लुटू शकतात?
आणि आम्हाला बाकीचं म्हणायचं नाही काही, तर देवराम लांडे जसे तिकडे झेडपी सदस्य होते तसे भाऊ पण होते.
बरोबर, हा भाऊसाहेब देवाडे होते हे मला मान्य आहे, पण भाऊसाहेब देवाडेंच्या आदिवासी आणि ह्या ज्या योजना येतात ह्या टोटल आदिवासींसाठी येतात आणि आदिवासी भागात भाऊसाहेब देवाडेंचा कोणी पाहुणा नाही आदिवासी, त्यामुळे भाऊसाहेब देवाडेंनी काही ह्या योजना लुटलेल्या नाहीयेत आतापर्यंत. माझ्या आता जेवढी माहिती आली त्याच्यामध्ये तर काय मला कुठं काय भेटलेलं नाही,
पण अनेक वेळा अशी चर्चा होते बाबा तुम्ही नंतर मॅनेज होता,
असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत. दाखवायचं सिंगल कोणाचा चहा पेलो असेल तर
म्हणजे या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत लढायची तयारी आहे.
आजपर्यंत शेवटपर्यंत स्टार्ट टू एंड आतापर्यंत हा फक्त एकच सुरुवात आहे वाणी साहेब. मी तर काय सांगतो तुम्हाला, हे तर सिर्फ झाकी आहे, पुरा पिक्चर अभी बाकी आहे.
तर देवराम लांडेच टार्गेट का हा प्रश्न मगाशी जो विचारला, तर इतर तुमच्याकडे म्हणजे फक्त आदिवासी भागच कव्हर करायचा का संपूर्ण तालुका?
बरोबर, फक्त आमचा आदिवासी भाग कव्हर करायचा आहे सध्या ह्या मिनिटाला तरी सध्या.
म्हणजे आदिवासी जनतेची फसवणूक होते.
हो, आदिवासी जनतेची फसवणूक, मग तिथे बस स्टँड असेल, बस स्टँड दुरुस्ती असेल, आता चाललेली विविध विकास कामे असतील, ह्या सर्वांमध्ये टोटली घोटाळा चालू आहे. आदिवासी भागातलं एकही काम हे असं क्वालिटीचं नाही आहे, टोटल बोगस काम आहेत. हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, सर्व कामांचं सगळे डिटेल माझ्याकडे अपडेट आहे. ते तुम्हाला वेळोवेळी मी जे जेव्हा वेळ माझी एकच मागणी, हे जे शासनाची फसवणूक केलेली आहे यांच्यावरती कारवाई व्हावी.
तुमची आता मागणी काय?
लाभार्थी आणि त्यांना ज्यांनी मदत केलेली आहे, लाभार्थी सीताबाई मोरे आणि ज्यांना त्यांना मदत केली त्यांचे जावई देवराम लांडे यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी, हीच आमची मागणी.
ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी खोट्या योजनांना खतपाणी घातलं किंवा डॉक्युमेंट न पाहता योजनांचा लाभ दिला त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
बरोबर, हो, त्यांच्यावरती व्हायला हवी ना. ज्यांनी जे जे आहे याच्या चुकीचे आहेत, हो, जे जे आहे रॅकेटमध्ये आहे त्या सर्वांवरती कारवाई होणे गरजेचे आहे.
म्हणजे या रॅकेटमध्ये जे सहभागी असतील.
हा मुद्दा अनेक दिवसापासून चाललेला आहे, पण तुम्ही आत्ता नेमका विधानसभेच्या अगोदरच हा मुद्दा उपस्थित केला, नक्की एवढा उशीर का?
मुळात मुळात असा विषय आहे, मला राजकारणाशी कुठलंही देणं घेणं नाही. मला जो समाजावरती होतोय अन्याय, समाजा जे गरीब जनतेसाठी येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत, हे मधलेच खातात. म्हणून आपल्या तिथ त्याच्या त्यासाठी मी काय केले, त्यासाठी मी हा मुद्दा आता ओपन केलेला आहे का आता विधानसभेचा याचा काही संबंध नाही आणि माझा राजकारणाशी कुठला संबंध नाही,
तुमच्या पाठीमागे कोणी गॉडफादर?
कोणीच नाही. मी हे गेले दोन वर्षापासून माहितीच्या अधिकारात सगळं टोटल कागद गोळा करतोय.
तुम्ही जसं मगाशी म्हणाले, हे तो सिर्फ झाकी आहे, बाकी सब बाकी आहे, असं तुमच्या पाठीमागे कोणात बोलवतं धनी वेगळा कोणी?
पिक्चर कोणीच नाही, हे स्वतः मीच करतोय.
बंडूभाऊ, देवराम शेठ लांडे विधानसभेची तयारी करतायत, कुठेतरी त्यांना खच्ची करण्यासाठी किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं जातंय का?
मुळात मोरे साहेब यांनी पराक्रमच असे केलेले आहेत, हे काय आमदारकीला निवडून येणार नाहीयेत काय, पण यांनी समाज जो लुटलाय यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत.
मग हे सगळं आत्ताच का, या अगोदर का नाही?
ह्या अगोदर आपण सगळे टोटल कागद काढतच होतो, आपल्या हातात एक एक पुरावे घेत होतो. मी अजूनही आत्ता एक माहितीचा अधिकार पाठीमागे टाकला होता, माहिती भेटायला आठ आठ महिने लागतात. हे अधिकारी माहिती द्यायला आपल्याला आठ आठ महिने लावतात, हे एवढंही सोपं नाही. हे आठ आठ महिने आपल्याला एक माहिती द्यायला आठ आठ महिने लावतात, त्यामुळे याला उशीर होत चाललेला आहे.
बातमी एकतर्फी होणार नाही. आम्ही देवराम लांडेचं सुद्धा काय म्हणणं असेल तर घेऊ.
चालेल ना, काय अडचण?
जनतेसमोर सत्य नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
चालेल वाणी साहेब, काय अडचण नाही.